हॅलो फ्रेंड्स, तर कालपासून पाऊस तर कंटिन्यू चालू आहे आणि रात्री अशा विजा कडकडत होत्या, अ, एवढी म्हणजे भीती वाटत होती, मला झोपच येत नव्हती. असं वाटत होतं की आता बिल्डिंग पडेल, आता बिल्डिंग, असं व्हायब्रेट होत होतं एवढं. आणि अ, आता मी तुम्हाला दाखवते, शॉप आता ओपन केलं. एवढा जोराचा वीज कडकडत होता, इथून सगळं ना, अ, जे माती आहे ना भिंतीची ती सगळी निघाली आहे. आता मी झाडूने जमा केलं इकडे. म्हणजे किती नुकसान झालं असेल कुठे कुठे तरी मला असं वाटतंय. हा बोलतात ना बिन मौसम बरसातनी तर खूप वाट लावली. मला तर अक्षरशः रात्री वाटलेलं की आज वीज पडते आणि आज आम्ही मरतोय, आमचा शेवटचा दिवस आहे. एवढी रात्री भीती वाटत होती, शपथ. तुमच्या इथे पण असाच पाऊस पडलाय का? पडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
पावसामुळे वातावरण एवढं थंड झालं आहे की आमच्या कुकूला पण थंडी वाजत होती. त्याच्या अंगावर जसं हे नॅपकिन टाकलं गपचूप झोपून गेला तो. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग केला होता. आज फायनली डेंटिस्टकडे जात होतो आम्ही. पाऊस थोडा थांबला होता म्हणून निघालो होतो. पहिल्यांदा आम्ही गेलो पेट्रोल पंपला. पेट्रोल भरल्याशिवाय तर गाडी पुढे जाणारच नव्हती. पेट्रोलच नव्हतं गाडीमध्ये, तर ते भरून घेतलं. आणि हा ना आमच्या म्हणजे मी जिथे राहते त्या एरियामध्ये हा सगळ्यात ना खूप महाग असा एरिया आहे. तुम्ही जर जेनीचे ब्लॉग बघत असाल, ती एक फॉरेनर आहे आणि ती शॉर्ट व्हिडिओज खूप बनवते की मा मेरा नाम जेनी है और मैं गोवा में रहती. तर ती ह्या एरियात राहते आणि ह्या एरियात ना तुम्हाला फक्त बंगलो बघायला भेटतील. तर पुढे तुम्हाला दाखवते किती छान छान म्हणजे ना वेगवेगळ्या टाईपचे बंगलो बनवलेले आहेत. आणि बोलतात ना सगळ्यात रिच एरिया हा आहे, खूप महाग असा. तर चला पुढे वेगवेगळ्या बंगलोची डिझाईन बघून घ्या, खूप छान वाटतात. असा बंगला बनवणं तर कठीण आहे, पण बघूया नशिबात असेल तर एक फ्लॅट तरी आपण घेऊया. आणि तुम्ही सगळ्यांनीसुद्धा प्रार्थना करा की लवकरात लवकर माझं स्वतःचं घर होऊ दे. तुमचा सपोर्ट असेल तर ते नक्कीच होईल. आणि पाहू शकताय काय वेगवेगळ्या बंगल्यांची डिझाईन आहे आणि म्हणजे पाऊस येतोय, थंड वातावरण आहे आणि हे बघायला एवढं छान वाटत होतं. एवढ्या लांब वास्कोला जाऊन आलो आणि डेंटिस्ट बंद होता, म्हणजे एवढं लांब जाणं फुकट, फेरी फुकट गेली. अरे टुटू टुटू, आणि हा टुटू आमच्या झोपून झोपून उठलाय. वा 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 वा, ए टुटू टुटू इथे बघ, ए कुकू.
चला आता म्हणजे ते डेंटिस्टच क्लोज आहे, चार पाच दिवसासाठी बंद होतं ते. आणि आता तिथे बाहेर बोर्ड लावलेला की उद्या ओपन होणार आहे बावीस तारखेला. नंबर घेऊन आली आहे, कॉन्टॅक्ट करूनच जाईल आता. घरी पोचलो आणि खूप जोराचा पाऊस सुरू झाला होता आणि असं वाटत होतं काहीतरी गरमागरम खाऊया, तर फटाफट मॅगी बनवली. मॅगी गरमागरम आणि थोडी मसालेवाली बनवली, मस्त टेस्टी झाली.
हमारी पार्टी हो रही है, मैगी पार्टी हो रही है.
बाल नहीं है इधर, शांत है शांत.
अब किधर से उगाएंगे? केस नाही आहे तर कुठून आणणार?
अहो बायको लाडच नाही करते तर कुठून आणणार केस?
बायको कसं लाड करायचं?
ते आता तुम्ही सांगा कसे करायचे.
मालूम नहीं, मालूम नहीं.
कुठे जायचंय? कुठे जायचंय कुकुला? बाहेर जायचंय कशाला? आणि याला ना रात्र झाली की बाहेर फिरायचं असतं, म्हणजे हा पूर्ण रात्र बाहेर असतो. आणि तो कधीपासून बोलतोय की दार उघडून दे, मी खिडक्या बंद केल्या आहेत, तर बोलतोय विंडो ओपन कर, म्हणजे बाहेर जाऊ दे. म्याव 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 लावलाय. आता काय पावसाचे दिवस आहेत, पूर्ण घाण होऊन येतो. परवा तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की कसं त्याला आंघोळ घालावी लागते. पर्शियन Cat ला एकतर आपण पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी आंघोळ घालायची असते आणि हा जर घाण घाणीत पूर्ण पावसातून घाण होऊन येतो. आणि याची शेपटी बघा, आता ह्याला कालच आंघोळ घातली आहे तरी पण त्याची शेपटी बघा कसा तो लोळून येतो माहिती नाही, खूप घाण होऊन येतो. आणि आता त्याला बाहेर जायचं आहे. काय नाही जायचं आहे, घरात बस कुकू. तो एकदम ना बेचैन झाला आहे बाहेर जाण्यासाठी. त्याची मांजर आहे काय माहिती नाही, मांजरीला पटवलं वाटतं त्यांनी, तिला भेटायला जायचं आहे. आणि आज मी बनवत आहे आलूचे गरमागरम पराठे. बटाटे बॉईल करून घेतले. खूप वेळा मी आलूचे पराठे बनवले आहेत आणि खूप व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्नसुद्धा करते, पण काय होतात ना, माझे एक दोन पराठे चांगले बनतात आणि नंतर ते फुटायला लागतात, म्हणजे फाटतात, का माहिती नाही. तुम्ही काही टिप्स असेल तर मला प्लीज सांगा. मला मी कोणाच्या तरी व्हिडिओ बघितला होता की बटाटे शिजल्या शिजल्या कुकरमधून काढून घ्यायचे, नाहीतर जास्त वेळ पाण्यात ठेवलं तर मग आपला पराठा फाटतो. पण मी तसं पण ट्राय केलं तरीसुद्धा फाटतो. आता बघा मी ह्याच्यात स्टफिंग भरली आहे बटाट्याची आणि बरोबर व्यवस्थित असा जो पेढा आहे तो करून घेतला आहे. आणि मी ना हातानेच आधी ना थोडं जेवढं मोठी चपाती होऊ शकते तेवढं हाताने प्रेस करून घेते, म्हणजे मसाला तो पूर्ण सगळ्या पूर्ण ह्याच्यात भ व्यवस्थित पसरतो आणि लाटायलासुद्धा कमी लागतं. तर बघा आता मी एवढं दाबून घेतलं आहे, व्यवस्थित प्रेस करून घेतलं आणि आता मग थोडंसं ना हलक्या हाताने लाटणीने त्याला थोडंसं लाटून घेईन, पण तरी पण तो माझा ना पराठा थोडा थोडा फाटतोच का तो मला काही माहिती नाही. प्लीज मला काही असेल टिप तर तुम्ही देऊ शकता.
पराठा फाटतो पण ह्याची टेस्ट एकदम अप्रतिम आहे. माझी भाजी जी होती ती खूप छान बनली होती. जशी आपण वडापावसाठी बनवतो ना सेम तसा टेस्ट होता आणि खूप भारी लागत होता पराठा. तर आता लाटून तर झाला आहे आणि परत मी हाताने थोडं थोडं प्रेस करून त्याला मोठं करून घेतलं आहे आणि मस्त तेल लावून, तुम्ही बटर लावून, घी लावून, तुम्हाला जे आवडतं ते लावून त्याला व्यवस्थित शेकून घ्या. करकरीत असा क्रिस्पी होतो, मस्त लागतो. तर भांडी वगैरे जमा झाली होती पण मी आधी विचार केला खाऊन घेते, कारण की तो गरम असला तरच चांगला लागतो. आणि सिमरनला मी गरम बनवतानाच दिलं होतं. किशनजी तर नव्हते, कामाला गेले होते, तर ते आता रात्री जेव्हा लेट येतील तर थंड त्यांना खावं लागेल, काय करू शकत नाही, ऑप्शन नाही आहे. कारण की ते कधी आले तर खूप लेट येतात, म्हणजे एक दोन वाजता पण येतात किंवा सकाळी पण येतात, म्हणजे जसं ऑर्डर असतं तसं ते येतात. खाऊन वगैरे झालं आणि आता इथे मला ना सगळा पसारा आवरायचा होता, कारण की हा पसारा ठेवून तर आपण झोपू शकत नाही. आणि ही एक सवय असलीच पाहिजे प्रत्येक स्त्रिया बाईमध्ये की घर म्हणजे व्यवस्थित साफसुथरं करून झोपलं ना की सकाळी उठल्यावर मन प्रसन्न असतं. नाहीतर जर पसारा ठेवून झोपलं ना तर दिवसाची सुरुवातच माझी तर चिडचिडणी होते, कारण की मला किचनवर जरासुद्धा घाण आवडत नाही. मला जेवण करण्याआधी पण आणि असंसुद्धा किचन क्लीनच लागतं. मला बेसिनमध्ये एक पण भांडी जमा झालेली आवडत नाही. मी जरी एक ग्लास असेल ना तरी तो लगेच म्हणजे हातोहात लगेच सगळे भांडी घासून टाकते. मला म्हणजे जमा करायला जराही पसारा आवडत नाही. आणि ह्यांची मस्ती बघा, हे दोघांना कॅमेऱ्यामध्ये यायचंच असतं, दोघं कुकू आणि सिमरन यांची जोडी आहे, बबली और बंटी जैसी. आता ही दोघं इथून बाहेर गेली, मी पटापट सगळी भांडी बेसिनमध्ये जमा केली आणि किचन वगैरे पुसून घेतलं. रात्री जे कामं आवरता आवरता दहा साडेदहा किंवा अकरासुद्धा होतात आणि ह्या टायमाला झोप खूप येत असते. पण जसं ना आपण बिछाना वगैरे करून आडवं पडतो मो आणि हातात मोबाईल घेतला की झोप कुठच्या कुठे गायब होते कळतच नाही. म्हणजे एक रील बघता बघता कधी आपल्या सात आठ रील स्क्रोल करायला लागतो हे कळतच नाही. आता मला खूप झोप आली आहे, पण जेव्हा मी झोपायला जाईल तेव्हा झोप येणार नाही. हा काय मोठा प्रॉब्लेम आहे समजत नाही. मोबाईलच्या नादात सगळे बिघडलेलो आहोत आपण. काम सगळं झालेलं आहे कंप्लीट आणि आता इथे बिछाना करतोय. आणि हा बघा सिमरनला त्रास देतोय की उघडदार मला जाऊ दे. आज आम्ही ना ह्याला कसंच कसं करून बाहेर जाऊन दिलं नाही, कारण की खूप घाण येऊन होऊन येतो हा पावसातून.
कसला राग आला त्याला.
तर कुकू आणि सिमरनची मस्ती चालूच होती. ती त्याला सतवत होती आणि तो खरंच खूप बाहेर जायला तडमडत होता, पण आम्ही त्याला कसं बाहेर जाऊन दिलं नाही, आज घरातच ठेवलं. आणि हा बघा, ह्याला ना गोदडीमध्ये असे हात घालून बसायची सवय आहे, किती क्यूट वाटतो ना. नो नजर प्लीज. तर चला ह्याचबरोबर व्लॉगला एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.